म्हणजे कसं आहे, बकासूरला कसं दिव्य शक्ती तसं सिकंदरला पण आहे.
बघा आता मामाची स्वतःची इच्छा आहे की बाबा रायफलभर भारतभर पळायचे किंवा सिकंदरभर पळायचे, आणि आमची पण इच्छा होती पोरांची की बाबा ही गाडी एकदा पळाली पाहिजे, का तर तो पण नामांकित बैल आहे, हा पण नामांकित बैल आहे, त्यामुळे ती इच्छा आहे.
की बऱ्याच जणांनी त्याच्याबद्दल ग- गैरसमज केला की वायदी घेऊन तुम्ही पाळता का. मेन म्हणजे आजपर्यंत का नाही एक रुपया वायदी घेऊन न घेतलेला माणूस आहे तो.
प्रेक्षकांच्या मनातली अं, गाडी पळणार आहे का त्या दिवशी काय?
हा, प्रेक्षकांच्या मनात नाही, प्रेक्षकांनी विचार पण नाही केला ती गाडी पळणारी.
हा नाद आम्हाला आणला तर रायफलमुळे आला. आम्हाला ह्यात क्षेत्राचं काय कधी आवड नव्हती, पण रायफलमुळे आम्ही ह्या ह्याच्यात आलो आणि त्यात आम्हाला एकाच धावणीला दुसरा सिकंदर पण चांगला मिळाला.
तिथं आम्ही अपेक्षा सोडलेल्या, कारण रायफलचा पायरा कॅन्सल झाल्यामुळे आम्हाला काही वाटतच नव्हतं एवढ्या मोठ्या मैदानात आदत वासरू काय करू शकतं. लहान मुलांनी मारल्या एवढ्या त्याच्याविषयी काय नाही, पण ज्यांची काहीतरी प्रतिष्ठा आहे त्यांना पण कळत नाही. आपण ठीक आहे, आनंद असतो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa स्वागत आहे. आज आपण आलेलो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्यासोबतच छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याच्या गोट्यावर आलेलो आहे. आणि आपल्यासोबत आहेत अ, पैलवान सचिन शेठ चव्हाण. आपण नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं कालचं? आपला सिकंदर आता कोकण केसरी झालेला आहे
कालचं नियोजन तसं ठरवून नव्हतं, अचानकच आपले मित्र आहेत अमित पाटील, टीपीचे मालक, त्यांचा फोन आला, काय करायचं का नियोजन, तर म्हणलं करूया.
आणि एवढ्या लांब जाऊन आपल्या बैलांना नंबर केलाय का, एक नंबर केलाय, काय सांगाल?
मैदान पण चांगलं होतं, रितसर मैदान झालं आणि एक नंबर दोन नंबर एका नशिबाच्या गोष्टी असतात.
अ, गाडी गटाला कशी पडली काय सांगाल?
छान गाडी गटून पळाली गाडी.
आणि सेमीला तर काय सुट्टाच निकाल काढले आणि फायनलला एक नंबर केलाय, काय सांगाल?
हो हो हो. नाही, गाडी छान पळाली आणि तो पण बैल आता त्या शिकवायला महाराष्ट्र केसरी झालेला आहे, एक नंबराचाच बैल आहे तो. आणि सिकंदरला पण बैल लागत नव्हता, लागला.
अ, काय सांगाल अमित पाटलांविषयी काय?
अमित पाटलाची माझी खूप जुनी दोस्ती आमची, म्हणजे ज्यावेळेला आपल्याकडे बंड्या म्हणून बैल होता, तर बंड्या असताना त्यांना मी एकदा कॉल केलेला, त्याच्यावर भारतचं नियोजन होतं, तर माझ्या एका शब्दावर ते बैल घेऊन आलेले. एक माझा पायरा होता दुसरा, आणि तो कॅन्सल झाला अचानक, आणि मी त्यांना रात्रीच कॉल केला की असा असा विषय, तर ते सकाळ सकाळ बैल घेऊन आले एका शब्दावरती. मग तेव्हापासून जे आमचं रिलेशन आहे, तर त्यांनी कधी रातच्या बाराला मला फोन करायचा, माझा कुठलाही बैल असू दे, आणि मी त्यांना फोन करायचा. घरातला विषय झाला की बाबा नाही, ते आपल्याला कधी नाही म्हणू शकत नाही, आपण त्यांना कधी नाही म्हणू शकत नाही.
काय सांगाल म्हणजे रायफलचे गुण सिकंदरमध्ये काय दिसतात काय?
आता तो रायफलच्याच कडेला आहे, दावणीला आहे, तुम्ही पाहिजे पाहता आहात त्याला, आणि सगळे गुण घेतलेत त्यानं. याच्या अगोदर पण मी सिकंदरच्या अगोदर एक बैल घेतलेला, त्या बैलाला काही जमलं नाही, खोंडत होता, त्याला नाही जमलं रायफलचे गुण घ्यायला, पण ह्यानं घेतले गुण सगळे त्याचे.
आणि फार कमी वयात, म्हणजे कमी वयात आणि कमी दिवसात पण घेतलेले.
हो हो हो, दुसरा आहे आताशी तो, आणि त्यानं खूप काही करून दाखवलंय.
म्हणजे ज्यांना काय वाटलं म्हणजे रायफल नंतर आता ही बांधावच बसणार किंवा असं काय म्हणणार?
आता बोलणाऱ्यांना काय बघा, आपली नीतिमत्ता चांगली आहे. आपण ज्यावेळेला मैदानावर जातो तो कोणाला हरवाय म्हणून आम्ही आजपर्यंत गेलेलो नाही आहे ना. आमची कोणाची दुश्मनी, ह्याची गाडी मार त्याची गाडी, आमचा तसला विषय काय नसतो. त्यामुळे आमचे शंभर टक्के हा आम्हाला गुलाल मैदानात राहणारच आमचा विश्वास आहे आणि ते होतेच, सगळ्यांनी बघितलेच.
एक अ, शांत आणि संयमी व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे जरी आपला अ, सिकंदरनं किंवा रायफलनं एक नंबर केला किंवा गुलाल केला, म्हणजे जास्त तुम्ही असं एन्जॉय करून असं अ, नाचत नाही किंवा हे करत नाही, म्हणजे जेवढं तेवढं हे असतं. काय सांगाल त्याविषयी?
विषय काय ॲक्च्युली पळतात बैल, आता ते लोकांना कळत नाही बघा, जे उड्या उड्या मारतात बघा लहान मुलांना, लहान मुलांनी मारल्या उड्या त्याच्या विषय काय नाही, पण ज्यांची काहीतरी प्रतिष्ठा आहे त्यांना पण कळत नाही. आपण ठीक आहे आनंद असतो, पण प पळाले कोण, बैल पळाल्यात. आज आज तुमचा जिंकणार, उद्या माझा जिंकणार, परवा ह्यांचा जिंकणार. त्यामुळे जास्त उत्साही होऊन तुम्ही बघितले ह्याच्या ह्याच्यात म्हणजे शर्यती क्षेत्रामध्ये उड्या मारणाऱ्यांचं काय होते, नंतर बांधव बसायला लागते ना.
आणि सिकंदर बरोबर अ, काय सांगाल आठवणी त्याच्या काय काय आहेत म्हणजे?
सिकंदर सगळ्यात पहिल्यांदा आदतमध्ये महान भारत केसरी झाला. त्यावेळेला थोड्या एक जणांवर आमचा रायफलचा पायरा होता. नंतर त्या मैदानात आम्हाला वाटलं, पण आमचं लक्षच नव्हतं सिकंदरकडं, कारण मेन रायफल होता म्हणून रायफलवर सगळ्यांचा फोकस होता. आणि वायर म्हणून कराडचा बैल घातलेला, तो पण दुसराच खोंड होता आणि सिकंदर आदत होता. त्यावेळेला सिकंदर राहिला त्या महान भारत केसरीमध्ये चांगल्या टॉपच्या गाड्या मारून. आणि तिथून परत मग एकदा आदतमध्येच हिंद केसरी झाला. परत तसे भरपूर म्हणजे मोठ्या मैदानात त्याला आदतमध्ये कमी पळावला, आम्ही ओपनलाच पळावला जास्त करून त्याला.
म्हणजे पुढचं भवितव्य बघून अ, त्याचं.
हां, त्याला ओपनमध्येच पळावला, आदत आहे. आता तो पण दुसरा येतो, पण त्याला आम्ही ओपनलाच पळवतो.
आणि त्यानंतर कुठले कुठले म्हणजे सिकंदरचं न तुमचं आठवणीतलं असं मैदान कुठलं बाबा की बाबा हे माझ्या अजून आठवणीतले?
महान भारत केसरी तिथं आम्ही अपेक्षा सोडलेल्या, कारण रायफलचा पायरा कॅन्सल झाल्यामुळे आम्हाला वाटतच नव्हतं एवढ्या मोठ्या मैदानात आदत वासरू काय करू शकतं, पण त्यानं खूप करून तिथं दाखवलं.
आणि तेव्हाच महान भारत केसरी सिकंदर झालाय.
हां, महान भारत केसरी झाला, हिंद केसरी झाला, महाराष्ट्र केसरी एकदा झाला. खूप त्याच्या पण आठवण येतात सिकंदरच्या पण, म्हणजे अजून आदत आहे. आता तो दुसरा आहे, पण भरपूर त्यानं पण हे केलेलं.
काय बघताय भविष्य भवितव्य सिकंदरचं?
तो रायफलच्या पाया पायावर ठेवूनच येणार तो. गती तसं म्हटलं तर त्याला म्हणजे माझ्या नजरेने तर रायफलपेक्षा जास्त गती आहे त्याला.
जास्त गती बैलच त्याला हे होत नाही.
हो
आणि जेव्हा प- जेव्हा जेव्हा पुरलाय त्यानं करून दाखवले.
हां, आणि ज्यावेळेला असं झालं की त्याला बैल का पुरले नाहीत की आपण कधी रायफल कोणाला दिला नाही, तुम्ही बघितलंय रायफल पळालाय तर टॉपमध्येच पळालाय, पण लोक फोन करायचे की शेट आता रायफल नाही सिकंदर तरी द्या. मग आता त्यांचे व्हिडिओ बघायचे, आता लोकांना नाराज पण किती जणांना आपण करणार. मग आपण काय केलं, बाबा ठीक आहे तुम्हाला रायफल नाही ना दिला, आता सिकंदर देतो.
ते घरची गाडी कधी पळताना दिसणार आहे? म्हणजे
घरची गाडी पळेल ना परत, आता चाललंय नियोजन पोरांचं, आता बघूया
म्हणजे बऱ्याच अ, प्रेक्षकांची पण इच्छा आहे बाबा घरची पण गाडी आता एकदा पळवा म्हणून, काय सांग?
करणार आहे करणार आहे नियोजन त्याचा.
आणि आता सिकंदरचं आणि रायफलचं पुढचं नियोजन कसं काय असणार आहे काय?
मग आता मुंबईचं चाललंय नियोजन, बघू आता काय म्हणतात सगळे.
प्रेक्षकांच्या मनातली अ, गाडी पळणार आहे का त्या दिवशी काय?
हा, प्रेक्षकांच्या मनात नाही, प्रेक्षकांनी विचार पण नाही केला ना ती गाडी पळणारी.
म्हणजे अं, मुंबईला गेल्यावर एक धमाका बघायला भेटणार आहे.
हां, प्रेक्षक विचार पण करू शकत नाहीत की रायफल कोणावर पळणार आहे.
काय सांगाल आता सिकंदर अं, त्या दिवशी बिनजोड तर हे केलेली आणि गाड तर काय गाजवतोयच, आणि परत आता आपल्या कोकणचं हे केसरी झालाय, म्हणजे आता कोकणात सुद्धा त्याचं नाव होतंय. काय सांगाल?
पळणाऱ्या बैलांचा काय विषय असतोच की त्याचं कुठं जातील तिथं नाव होणारच त्यांचं.
म्हणजे आता कोकणात सुद्धा आता सिकंदरची फॅन,
हो, भरपूर फॅन फॉलोअर झाले त्याचे.
काय सांगाल आता तिथं गेल्यावर पण आता एक वेगळा मान म- भेटणार.
अहो, तिथून आता इतके कॉल यायला लागले तर की आता ते म- मैदान पडतंय तिथं, तर ते प्रत्येकजण म्हणते शेठ फक्त बैल आमच्या इथं दारात फक्त आणा तुमचं सिकंदर. आणि रायफलसाठी त्यांच्या लय अपेक्षा होत्या, पहिल्या रायफलसाठी फोन करत होते, मी पाठवलं सिकंदरला. आता त्यांच्या अशा अशा की दोन्ही बैल आलीच पाहिजे ह्या वेळेला तिथं.
दोन्ही अं, लवकरच म्हणजे कोकणात सुद्धा दोघं पण हे क- पळताना दिसणार आहेत.
हो हो.
आता मुंबईला अं, प- परवा दिवशीचं नियोजन आहे, कसं काय असणार आहे? कोणाच्या घरी घरी असतोय आपला रायफल मुंबईला?
मुंबईला बाळाशेठ गायकर त्यांच्या नावावर पळतो ना बैल आपला. दोन्ही बैल त्यांच्या नावावर मुंबईला पळतात. मुंबईचं नियोजन त्यांच्याकडे असतं.
मुंबईला त्यांच्याकडेच असते का?
हां.
अमोल दादा काय सांगाल, काल अं, तुम्हाला गट बघतानाच तुम्ही डायरेक्ट वाटलेलं गाड्या आज फायनल राहणार आहे.
नाही, गाडी गाठवला चांगलीच पळाली. दरवेळेस आम्ही दोघं मैदानात असतोच, पण काल काही कारणास्तव आम्ही बाहेर होतो, त्यामुळे इतक्या लांब जाता आलं नाही. पण आम्हाला आनंद आहे, आमची टीम आहे का नाही भरपूर सपोर्ट करते. आणि यात कसं आहे, एकमेकांबरोबर राहिलं तरच खरं पुढं चांगला आपल्याला दिवस हे असतात. आणि हे दोन हजार पंचवीस आमच्यासाठी चांगलं आहे.
आणि ह्या दोन हजार पंचवीस मधला सिकंदर केलेला एक नंबर कालचाच आहे.
हो, कालचं सुरुवात आता एक नंबरनच केली तिने.
सुरुवात म्हणजे पहिलाच दोन हजार पंचवीस मधला गोल एक नंबर नाही केला.
हो, एक नंबरनच केलाय.
काय सांगाल त्याविषयी?
का आता आहे बैलाचं पळ पण चांगला आहे. फक्त काय मध्ये आधी जरा मी आपल्याला पण म्हणलेलं पहिऱ्यामध्ये जरा हे व्हायचं, कसं होतं एखादा मैदानामध्ये मार खाल्लं की दुसरा पायरा पण चांगला मिळत नाही, त्यामुळं कधी कधी आपल्याला थोडंफार ऍडजस्ट करावं लागतं. मेन म्हणजे काय माहितीये का, आपण दुसऱ्यांचं कधी वाईट बघत नाही, हा पहिला महत्वाचा मुद्दा आपला. आणि रायफलला सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, मोठा वस्ताद का म्हणतात मोरे, कारण ते करून दाखवतो काहीतरी. तसंच सिकंदर पण आहे.
सिकंदरकडे असं बघून वाटत नाही की बाबा तो शर्यत, मेन म्हणजे शर्यतीचा बैल असं वाटतच नाही बाकीच्यांना.
नाही नाही नाही, तब्येत वाटतच नाही. आणि मेन म्हणजे कसं आहे, बकासूरला कसं दिव्य शक्ती तसं सिकंदरला पण आहे. म्हणजे ऑटोमॅटिक त्याच्या अंगात पळ आहेच ऑलरेडी, फक्त ते पायऱ्यांमुळे जरा प्रॉब्लेम होत होते. पण आता कसं आहे, बैल पळायला लागला की माणसं ऑटोमॅटिक फोन करतात आपल्याला, त्यामुळे इथनं पुढे पण नियोजन चांगलं होईल.
आणि सिकंदरचं काय सांगाल, तुमचं तुम्हाला काय वाटतंय सिकंदर बद्दल?
आम्हाला मेन म्हणजे आणलं रायफलनं, हा नाद आम्हाला आणला तर रायफलमुळे आला. आम्हाला ह्यात क्षेत्राचं काय कधी आवड नव्हती, पण रायफलमुळे आम्ही ह्या ह्याच्यात आलो आणि त्यात आम्हाला एकाच धावणीला दुसरा सिकंदर पण चांगला मिळाला, त्यामुळे आनंद आहे.
आणि आता सिकंदर टॉपच्या पायऱ्यात कधी बघणार बघायला भेटणार आहे काय? एक धमाक म्हणजे जसा रायफलचा जसा धमाका होणार आहे तसा सिकंदरचा एखादा धमाका होऊ शकतो का?
आपण असं म्हणजे कसं आहे, हा होणारच की. आता गा बैल पळायला लागल्यानंतर ऑटोमॅटिक सगळे एक नंबरचे बैल वाले सगळे फोन करतात, आणि यात कसं आहे, आप्पाचा स्वभाव मी बघितलाय, गरिबांचा जर असेल बैल पाळणार असेल तर व्हिडिओ बघून तो देतो. असं नाही की बऱ्याच जणांनी त्याच्याबद्दल ग- गैरसमज केला की वायदी घेऊन तुम्ही पाळता का. मेन म्हणजे आजपर्यंत का नाही एक रुपया वायदी घेणं न घेतलेला माणूस येतो. एक वेळ लांबचा बैल असेल तर त्यांना येण्या जाण्यासाठी वाट खर्ची करतो. हे क्षेत्रच असं आहे की जे आता मध्ये ते राजन सम्राटने एक नंबर केला, बैल उजेडात पण नव्हती कधी ती. म्हणजे असं आहे, एका रात्रीत माणूस आहे का नाही टॉपला जाऊ शकतो, असं काय नाहीये. ज्याचा बैल पळतो तो ऑटोमॅटिकली ह्या क्षेत्रात वर येतो.
आणि सगळ्या प्रेक्षकांची इच्छा आहे दशम हिंद केसरी बकासूर आणि रायफल, तर ही गाडी कधी पळताना दिसणार आहे?
ती गाडी शंभर टक्के पळेल. मी मामांना बोललेलो आहे, मामांचं पण माझं बोलणं झालंय. फक्त मीच मामांना आता का फोर्स केला नाही, जरा एक दोन तीन मैदान आहेत म्हटलं, जरा एवढं होऊ दे, मग करूया म्हणलं.
मैदानात झाल्यावर नक्की म्हणजे या फु- फु-
हो. आता ती इच्छा कशी आहे बघा, आता मामांची स्वतःची इच्छा आहे की बाबा रायफलभर भारतभर पळायचे किंवा सिकंदरभर पळायचे. आणि आमची पण इच्छा होती पोरांची की बाबा ही गाडी एकदा पळाली पाहिजे, का तर तो पण नामांकित बैल आहे, हा पण नामांकित बैल आहे, त्यामुळे ती इच्छा आहे. अरे आता प्रत्येक मालकाची इच्छा आहेच की बकासूरभर दोन्ही बैल एका जोडीचे येतं, त्यामुळे ते पळणार एकत्र.
आणि कधी पळायला दिसते, किती म्हणजे किती वेटिंग करायला लागेल प्रेक्षकांना?
नाही वेटिंग तसं काय एक पंधरा तारखेच्या पुढे आपण करू नियोजन.
म्हणजे पुढच्या महिन्या म- मार्चमध्ये.
हा, मार्चमध्ये शंभर टक्के गाडी पळवते.
अमोल दादा, क- काय सांगाल, नियोजन कसं काय असतंय आपलं रायफलचं आणि सिकंदरचं?
रायफल आणि सिकंदरचं नियोजन म्हणजे आपले टीमवर्क मोठं आहे, ते म्हणजे असं एका दोघांची कामं नाही आहेत. मेन म्हणजे पनवेलवरून ग्रुप आहे आपला, डोंबिवलीचा ग्रुप आहे, मुंबईचे सगळे सहकारी, परत इकडचे सातारा, पुसेगाव, परत मसवे, केंजळ, भोगाव, वाई, मेनवली, पाचगणी, तापोळा, असेच प- म्हणजे सगळ्या भागातले सहकारी असतात, त्यामुळे सगळं व्यवस्थित नियोजन होतं बैलाचं.
आणि आपल्या इकडं म्हणजे अं, मालक कोण आहेत आपल्या रायफलचे काय?
रायफलचे मालक म्हणजे ते सचिन शेठच्या नावानेच बैल पळतो, आप्पाच्या नावाने. पण तसं मालक म्हणजे आप्पा काय म्हणतो, बैल हा सगळ्यांचा आहे, म्हणजे ग्रुपचा बैल आहे. बैलाला असा एकच मालक नाही असा विषय नाही आहे. बैल हा म्हटला सगळ्यांचा, बैलासाठी सर्वांचं हे पाहिजे, सहभाग पाहिजे. ह्यात म्हणजे काही एकटा एकट्याचं काम नाही आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.